पुढून एकदम पावडर झाले की आणि मागून बघा, मागे एकदम ते एकदम गचकन झाले असं वाटतं. दारूच्या बाटल्या बघा, त्या दारूच्या बाटल्या जिथं आपण ते मैदान खेळतोय बसल्याने केलेलं असतं ना ते, त्या दारूच्या बाटल्या तिथे. अशी परिस्थिती. आणि सर ऐका ना सर, कामगार एकच आहे पूर्ण सुभाष मैदान करण्यासाठी एकच कामगार. चेंजिंग रूम आहे, वॉशरूम लाल लाल गेलेला माणूस जिवंत होईल एवढा वास येतो.
सुभाष मैदान आपल्याला माहिती आहे की हे सगळ्यात मोठं मैदान या ठिकाणी आहे. दिवसभर मुलं तर खेळतातच, पण नागरिक सुद्धा फिरायला येतात. मैदानाची अवस्था निश्चितपणे खराब आहे, कारण बराच वर्ष, बराच कालावधी त्याच्यावर कोणताही प्रकारचा असा मोठा खर्च झालेला नाही. म्हणूनच महानगरपालिकेने खेलो इंडिया मधून प्रस्ताव 7.5 कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारने मंजूर केलेला आहे आणि त्याची निविदा आता आमची सुरू होणार आहे. त्याचबरोबर मूलभूत सुविधा अंतर्गत सुद्धा आम्हाला 3 कोटीचा प्रस्ताव आमच्याकडे शासनाकडनं आलेला आहे. त्याचा आमचा प्रस्तावाची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे साधारणतः एक 10 कोटीच्या आसपासची जेव्हा निधी इकडे येतो तेव्हा एवढ्या मोठ्या मैदानाचा कायापालट लवकरच होईल.
Maharashtranavnirmansena चे आमचा शाखाध्यक्ष संदीप पंडित यांनी आज सुभाष मैदानामध्ये सुभाष मैदानाची दुरावस्था पाहून एक सह्यांची मोहीम घेतली. आम्हाला सांगायला लाज वाटते की शालेय जीवनापासून तर आंतरराष्ट्रीय खेळापर्यंत आमच्या ह्या मैदानातून खेळाडू घडलेले आहेत आणि त्या मैदानाची अशी दुरावस्था आहे की टॉयलेट नाही, रस्ते नाही, चालण्यासाठी फुटपाथ व्यवस्थित नाही. आम्ही संजय जाधव उद्यान निरीक्षक यांना अल्टिमेट दिलेला आहे, जर 15 दिवसाच्या आत जर ह्या मैदानाचा कायापालट केला नाही तर 15 दिवसात आम्ही तिथं बसून भीक मागू आंदोलन करू आणि ते जे काय मिळतील निधी तो आम्ही महापालिका सुपूर्द करू.
सुभाष मैदानात जी दुरावस्था आहे त्या संदर्भात नागरिकांची वेळोवेळी तक्रारी आमच्याकडे येत होत्या. तर आमचे तिथले शाखाध्यक्ष त्या प्रभागाचे संदीप पंडित यांनी आज सकाळी सह्यांची एक मोहीम राबवली. त्यामध्ये शेकडो लोकांनी, प्रत्येक माणूस तिथे येऊन सह्या करून जात होता. आणि आज तिथलं जर बघाल तर जो जॉगिंग ट्रॅक आहे त्याच्यावर पण सांडपाणी जात आहे, ड्रेनेज लाईन उघड्या आहेत, कुठल्याही ज्या तुम्ही बसायला ज्या खुर्च्या आहेत त्यावर कुठेही खुर्च्या नाही आहेत, फक्त दोन बाजूचे अँगल फक्त राहिलेले आहेत. अक्षरशः संपूर्ण मैदानामध्ये धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे, गटर उघड्या आहेत. आणि ही जर आपण दुरावस्था बघितली, आज तिथे ज्या पोलीस अकॅडमीच्या ज्या मुली ज्या आज ट्रेनिंग घेत आहेत किंवा क्रिकेट खेळणारी जी मंडळी आहेत त्यांची जर त्या मुलींना तिथे चेंजिंग रूम पण नाही आहे, उघड्यावर त्यांना ते सगळं करावं लागतं. ही संपूर्ण दुरावस्था. आणि जेव्हा आम्ही त्या तिथे गेलो, नागरिकांशी चर्चा केली, सर्व लोक आम्हाला त्या संदर्भात सांगत होते. भरपूर लोकांनी, सामान्य नागरिकांनी पत्रव्यवहार पण केला, तरी या प्रशासनाला जाग येत नाही. त्यासाठी मग आज आम्ही सगळ्यांनी, आमचे जिल्हाध्यक्ष असतील, आम्ही सर्वांनी आज त्याची पाहणी केली. अक्षरशः नरक यातना आपण जो बोलतो, आणि तरीही या मैदानावर असलेल्या प्रेमामुळेच लोक आज तिथे फक्त जॉगिंग करतायत. पाण्यातून चालत चालत लोक जॉगिंग करताना आज आम्ही सकाळी बघितली. निश्चितपणे हे कुठेतरी बदल व्हावा म्हणून आजच आम्ही एक त्या संदर्भात जे जे काही फोटो आहेत ते काढले आणि त्या फोटोचं एक भेट त्यांना आज उद्यान निरीक्षकांना एक कटआउट दिला आणि त्यांना एक 8 दिवसाचं एक सांगितलं की 8 दिवसामध्ये याच्यात बदल झाला नाही तर निश्चितपणे आम्हाला तिथे आंदोलन करावं लागेल. आता 14 कोटी 50 लाख त्यांनी चर्चा केली, सांगितलंय, पण गेली 2-3 महिने होऊन त्या गोष्टीला गेले, तर वर्ष झालं जवळजवळ त्या गोष्टीला, परंतु अजून काही निधी तो आलेला नाही. तर त्या संदर्भात आम्ही विचारलं की बाबा तुम्हाला जर पैसे नसेल तर तुम्ही तशा प्रकार सांगा, तर मग आम्ही काहीतरी बसून जमा करतो आणि आंदोलन करतो आणि ते पैसे तुम्हाला लोकांना देतो, मग तरी त्याची दुरावस्था दूर होईल. तर अशा प्रकारे आम्ही सांगितलं आणि त्यांचा निधी अजून काय आलेला नाही येतो. खेलो इंडियामधून काहीतरी ते बोलले आणि लवकरात लवकर ज्या आत्ता ज्या मुळात ज्या आता नागरिकांना अडचणी भेडसावतात त्या त्वरित दूर करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं.